दादा नमस्कार. सर्वप्रथम S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
बघितलं तर खऱ्या अर्थाने लोकशाहीचा मोठा उत्सव आपण या ठिकाणी बघतो आहोत. अनेक ठिकाणी सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. आज आपण या ज्या कुंभार्डे नगरीमध्ये आहोत आणि याच्यामध्ये गावामध्ये कशा पद्धतीने या लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली, मतदानाची प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडते आणि लोकांकडून मिळणारा उत्साह जो आहे तो कशा पद्धतीने, काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः आमच्या कुंभार्डे गावात तुमचं स्वागत आहे. आमच्या गावातील जे नागरिक असतील, जे कार्यकर्ते असतील, त्यांना मतदारांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना जे आपलं वोटिंग स्लिप असते ती प्रत्येकाला देऊन आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल असं प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवलेले आहेत. आणि प्रत्येक नागरिक अगदी अतिउत्साहानं या ज्या लोकशाहीचा उत्सव आहे याच्यात सहभाग नोंदवत आहेत आणि चांगल्यात चांगला जो व्यक्तीनं, ज्या उमेदवारानं विकासच्या दृष्टिकोनातून विकासाला इथं आमच्या गावातर्फे मतदान होत आहे.
जर बघितलं तर सकाळपासून 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. आतापर्यंत किती टक्के मतदान झाले, काय सांगाल?
50%.
तरी जवळजवळ 45 ते 50% आसपास मतदान आमच्या इथं झालेलं आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण आज जर बघितलं तर या कुंभार्डे नगरीमध्ये होतो. या ठिकाणी जर आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर आज खरोखर लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्या उत्सवानिमित्त गावामध्ये प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी दृश्याच्या माध्यमातून बघायला मिळतो आहे. सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत या कुंभार्डे नगरीमध्ये
ते पोरांना म्हणा नाश्ता करून घ्या ना म्हणा.
असं आपण या नागरिक ग्रामस्थांना त्यांचा प्रतिसाद या ठिकाणी आपण त्यांच्याशी संवाद साधून घेतलेला आहे. S9 न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार.